नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन आणि रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. आज आहे ना संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण गावामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये रामनवमी ही अतिशय आनंदाने आणि उत्साहाने हे साजरी केल्या जाते. रामनवमी आज आहे ना रामाचं जे आहे ना जन्मदिवस आहे, त्याच्यामुळं आज हा संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाने अतिशय सोन्यासारखा दिवस हे सादर केल्या जाते. म्हणून रामनवमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे भरभराटीचे दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा आणि हसत खेळत राहावा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू आणि <clears throat> जाता जाता आणि स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. आणि हा कसा आमचा शुभेच्छाचा ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन ब्लॉग. बाय.